नमस्कार, RITESH GOSAVI बोलतो.
हां सर, बोला ना.
अच्छा, झालं का ऑपरेशन?
हो हो सर, झालं ऑपरेशन. आता आहे मुलगी पण स्टेबल आहे माझी. खरं तुमचे खूप धन्यवाद सर, कारण की कोकिळाबेनसारख्या हॉस्पिटलमध्ये कमीत कमी अडीच ते तीन लाखाचा खर्च होता सर मला. पण ते तुमच्या तुमच्या सहकार्यामुळे ते ऑपरेशन मला पूर्णपणे मोफतमध्ये मला करता आलं.
हां. हं, हं, हं.
तर खरंच खूप धन्यवाद तुमचे.
नाही नाही, ठीक आहे, आपण करतो. व्यवस्थित झालं ना ऑपरेशन?
हो हो, व्यवस्थित झालं ऑपरेशन सर.
काय पैसे वगैरे काय भरायला नाही लागले ना?
पैसे नाही नाही, पैसे काहीच भरावे लागले नाही सर. एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये मला म्हणजे माझी कॅपॅसिटी पण नव्हती तेवढी, फायनान्शियल कंडिशन नाही सर, की मी अडीच ते तीन लाख रुपये खर्च करू शकले असते, पण ते तुमच्यामुळे शक्य झालं.
हां. Okay okay okay. मुलगी बरी आहे ना आता तुमची?
हो हो, बरी आहे बरी आहे, स्टेबल आहे आता ती.
ठीक आहे ठीक आहे.
हो
परत ओ पी डी वगैरे असेल तर घेऊन जावा तिला.
हो हो हो.
आणि जरा बघा कसं काय ते आणि काळजी घ्या तिची. ओके.
हो हो सर, ओके ओके. खरंच सर मनापासून धन्यवाद तुमचे.
ओके. धन्यवाद धन्यवाद. आम्ही धन्यवाद बोलतो, तुम्ही आम्हाला सेवा करायचे चान्स दिला त्याबद्दल. संघटनेबद्दल तुमच्या मुलीचं खूप चांगलं होऊ दे. धन्यवाद.
Okay, thank you sir.